नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. रात्रीची वेळ आहे, अं, जेवण करत असतानाच फोन आलेला. अं, काय तुमचं नाव काय?
दळवी दळवी.
अ- अजय दळवी आपला मित्र आहे, पेट्रोल पंपावर फुलतांब फाट्यावर त्याच्या चुलत्याची इथं साप निघलेला. मित्रांनो, इथं आपण साप थोडीशी पाणी केली. इथं मनेर जातीतला बघू शकतात बसलेला, इथं मनेर जातीतला भारतामधला एक नंबरचा विषारी साप. तर यांनी आपल्या भाऊनी फोन केला त्यांच्या चुलत्याची. तर कोणी बघितला मावशी अगोदर?
त्यांनीच पाहिलं हा.
त्यांनीच बघितलं का? तर घरामध्ये तुम्ही बघू शकतात, तर घरात मातीचं घर आहे, घराचं काम पण चालू आहे. काय हे त्यांचे काका आहे वाटतं, तर त्यांनी बघितला तो साप. आपण काढू आता. विषारी वर्गातला मनेर जातीतला साप आहे. गरमीमध्ये म्हणजे तिथं गरमीची जागा असती. दा- काकी एवढा दरवाजा धरा फक्त, आम्ही कपाट उचलून घेतो इकडे. अं, गरमीच्यासाठी तो अं, घराच्या आजूबाजूच्या आडोशामध्ये बस बस बस, उचल घे मोबाईल. मित्रांनो, इथं बिळामध्ये तो शिरलेला आहे. जर का आपण तिथून उचक अं, साफसफाई करू तर त्यावेळेस तो आपल्याला आढळेल. निघून या बिळातून शिरलेला आहे नाही का?
हा.
थोडीशी मेहनत करावं लागणार आपल्याला तिथं, ते थोडं ते कोपरा. तर आतून तुम्ही लक्ष राहू द्या, मी थोडंसं तिकडून बाहेरून.
हे हिडून गेला नाही असं मध्ये.
मी काय उचलू का नको तिकडं?
हा, इथं आहे.
हे मोबाईल दे कोणाला इकडे.
हा, टाकून देऊ का त्या पुन्हा?
ए, आजी एक मोबाईल दे ग.
इथं थांब.
ओ आजी, साईडला लागला का?
हा माय नाही नाही थांब.
साईडला साईडला
तुम्ही इकडे व्हा दोन मिनिटं. आजी दादा इकडे व्हा.
थोडं उकरायला घ्यावं लागणार का? कुडाचं कडा आहे ना,
अरे मोबाईल कुठे माझा आहे?
ए, आजी तुझ्या कोणचा फोन आहे ग?
हा हा,
अरे मा मोबाईल नाही येत माझा.
तुझ्या कोणचा?
तो कुडाचं उकरावं लागणार का?
तुझा मला काय माहिती.
बरणी कुठे आहे तुला?
ते बरणी घ्या ना,
बॅटरी नाही का अजून एखादी तुमची?
हे द्या.
आत्ता इथं होती ना बरणी.
दे.
बॅटरी घे बरं.
अरे मा मोबाईल कुठे घेतला?
फोन करू का?
द्या
खोला बरं.
द्या ना मोबाईल आजी मला लागतोय का?
कुणाला तुला काही
हे लाईट आहे ना, द्या ना लाईट.
दर आजी बरणी तुला.
धर
लाईटीची लागते, लाईट द्या त्याला.
मित्रांनो, थोडी शिफ्ट.
धर रे, धर. हा मला धर.
काळा आहे बरं का ते. हा, पाहिलेलं आहे. पाहिलं तुम्ही?
काय
तुम्हाला लागतं ते?
हा,
नाही रे, हे बरं नाही तुझं.
हे लाईटच नाही याला पण हे कोणाचं आहे?
आता पुन्हा आता
हा, मी दिला होता लाईटीसाठी.
तिकडे बघा हो मग. तिकडून पाहिजे का तू?
तिथून लक्ष राहू द्या. तर मित्रांनो, सगळंच पोकळ आहे इथं.
हो, इकडून आला, इकडून आला. जाऊ, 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 जाऊ.
आजा आजा इकडे वळ, आजा इकडे वळ.
तो तिकडे गेला, तो
आजा तू इकडे वळ.
आम्हाला बॅटरी द्या ना. तर मित्रांनो, हे बघू शकता मला जातीतला साप बघून.
आजा तू इकडे वळ.
ते आणि ते बरं.
पकड.
हा.
तर मित्रांनो, बघू शकतात मनेर जातीतला साप आहे. पक्षाच्या शोधामध्ये तो घरामध्ये आलेला. तर त्याला आपण व्यवस्थित पॅक करू आणि पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. तर जरा बरं द्या इकडं.
हा बरं, खटकलं खटकलं.
तुम्ही आऊ बा, मला अंधार नका ना अंधार.
उजड कर, उजड.
हा साप पकडा, तिकडे घ्या, तिकडे घ्या.
थांब थांब.
उजाड. अहो उजाड आहे ना, माझ्या करावू द्या, तुम्ही सोडू नका बॅटरी.
हो, बॅटरी धरा. बॅटरी सोडू नका.
बरणी आणू का?
बरं तिकडे जाणार थांबा.
ब उजेड सोडू नका.
उजाड नका सोडू, उजाड. हा माझ्या मोबाईलचा उजाड राहू हे राहतं ना.
ते ना आलं तेव्हा एकदम स्लोनी चाललो होतं.
हा हा उंदीर मरेल ना, तो पाहिला ना कोपऱ्यावर.
उंदीर मरेल तिथे एक. हे इथंच ते होता ना पहिला.
सुखरूपरीतीने रात्रीच्या वेळेस साप व्यवस्थितपणे मन्यार जातीतला विषारी वर्गातला साप आपण बरणीमध्ये पॅक केला आहे. सर्वांची कुटुंबाची भयभीत पण दूर आहे, लहान लहान मुलं पण आहे. हा रात्रीच्या वेळेस जास्त प्रमाणात घरामध्ये येत असतो. गरमीसाठी जिथं उभीची जागा असते ते उभीसाठी सगळ्यांचे आता भयमुक्त झालेले आहेत. तर सापाला आपण काही वेळात पारेवांच्या दिशेने सोडून देऊ. प्रत्येकाने रात्रीच्या वेळेस काळजी घ्या. घराचा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, घराचा आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवत जा, जेणेकरून साप आपल्या घराच्या आजूबाजूला नाही. परिसर.